खरं तर साहित्याचा वारसा त्यांनाही त्यांच्या वडिलांकडनं मिळालेला आहे. त्यामुळे पुस्तक प्रकाशन हे केवळ व्यावसायिकदृष्ट्या न करता त्या साहित्यिकांशी गप्पा, परिसंवाद, मुलांच्या बरोबर त्यांचे जे काही संवाद घडवून आणता येतील, श्यामची आई सारखे पुस्तक त्यांनी अगदी बरोबर सगळ्यांपर्यंत पोहोचेल याच्यासाठी प्रयत्न केलेले आहेत आणि असे अनेक उपक्रम ते करत आहेत. आणि मुलांसाठी त्यांनी नुकतीच एक निबंध स्पर्धाही घेतलेली आहे. असे अनेक कार्यक्रम करणारे आणि त्याहीपेक्षा जे दुर्मिळ आहे, जे लोकांपर्यंत पोहोचवणं आवश्यक आहे, जे गरजेचं वाटतं, अशा अनेक सुरेख पुस्तकांचं प्रकाशन अभंग प्रकाशनने केलेलं आहे. ज्येष्ठ पत्रकार आणि अभंगाचे प्रकाशक श्री संजीव कुलकर्णी यांना मी विनंती करते, प्रकाशकाच्या वतीने आपण मनोगत व्यक्त करावं आणि उपस्थितांचं हार्दिक स्वागत आहे. दोन जोड्या मंचावरती आहेत, खरं तर तीन जोड्या मंचावरती आहेत, पण Surekha Dandare Vasekar मॅडम यांचं स्वागत निमा कुलकर्णी यांनी करावं आणि अशोक दंडारे यांचं स्वागत संजीव कुलकर्णी यांनी करावं अशी मी विनंती करते. मला असं वाटलं होतं की प्रकाशकांचं मनोगत झाल्यावरती आपण स्वागत करूया प्रकाशकांच्या वतीने, पण एकदा स्वागताचा हा समारोह सुरू आहे तेव्हा या दोघांचंही संपादक आणि उपसंपादक यांचं स्वागत अभंग प्रकाशनचे हे दोन्हीही प्रमुख आधारस्तंभ निमा कुलकर्णी आणि संजीव कुलकर्णी हे करतात. मुख्य प्रकाशक.
प्रकाशन सोहळ्याचे अध्यक्ष, महाराष्ट्रातील ज्येष्ठ विचारवंत माजी न्यायमूर्ती नरेंद्र चपळगावकर, कलामहर्षी त्र्यंबक वसेकर एक ध्यास पर्व या पुस्तकाचं प्रकाशन ज्यांच्या हस्ते होणार आहे ते सुप्रसिद्ध चित्रकार लेखक माननीय डॉक्टर सुहास बाहुळकर, सौ साधना बाहुळकर, ज्यांनी या ग्रंथाचं संपादन केलेलं आहे त्या प्राध्यापक Surekha Dandare Vasekar आणि अशोक दंडारे, कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करणाऱ्या गीता पानसरे, या ठिकाणी कार्यक्रमास उपस्थित असलेले वसेकर आणि दंडारे परिवाराचे सर्व हितचिंतक, नातेवाईक आणि अण्णा म्हणजे त्र्यंबक वसेकर यांचे विद्यार्थी, बंधू आणि भगिनींनो, या ठिकाणी आज खूप दिवसांनंतर एका कर्तव्यपूर्तीचा हा क्षण आहे असं म्हटलं तर ते वावगं होणार नाही. गेल्या 1.5-2 वर्षांपासून Surekha Dandare आणि अशोक दंडारे हे दोघे जण या पुस्तकावर काम करत होते आणि त्र्यंबक वसेकर यांच्या अनेक हितचिंतकांशी, विद्यार्थ्यांशी, माजी विद्यार्थ्यांशी आणि आप्तांशी त्यांनी संपर्क साधून या ग्रंथाच्या निर्मितीत त्यांना सहभागी करून घेतलं. त्याशिवाय वसेकरांनी जे पूर्वीच्या काळामध्ये जे लेखन केलं होतं त्यातील काही निवडक लेखन आणि इतर सगळा मजकूर असा सुमारे 475 500 पृष्ठांचा हा ग्रंथ त्यांनी अतिशय मेहनतीने साकारलेला आहे. त्याबद्दल मी सर्वप्रथम त्यांचा आपल्या सर्वांच्या वतीने त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. पण अशा प्रकारचा ग्रंथ तडीस नेणं तो फार आव्हानात्मक काम असतं. त्याचा अनुभव मी पण काही ग्रंथांच्या निर्मितीमध्ये घेतलेला आहे, परंतु Surekha Dandare आणि अशोक दंडारे यांनी आपला पूर्ण वेळ त्यासाठी खर्च करून हे पुस्तक या ठिकाणी आपल्या समोर आणलेलं आहे. पुढच्या टप्प्यात त्याचं प्रकाशन होईल आणि त्यानंतर तो ग्रंथ आपल्याला उपलब्ध होणार आहे. त्र्यंबक वसेकरांच्या विषयी बोलण्यासाठी या ठिकाणी आदरणीय नाना आहेत. त्यानंतर बहुळकर स्वतः यांच्याविषयी बोलणार आहेत. Surekha Dandare यांचंही संपादकीय मनोगत आपल्याला ऐकायचं आहे. मी केवळ स्वागतासाठी आपला उभा आहे. या वर्षाच्या आरंभी याच शहरामध्ये अभंग प्रकाशनच्या वतीने ध्यासपंथी धन्वंतरी हा डॉक्टर रबा भागवत यांच्या कार्यकर्तृत्वाची महती सांगणारा स्मरण ग्रंथ आम्ही प्रकाशित केला होता. त्यानंतर कलामहर्षी त्र्यंबक वसेकर एक ध्यासपर्व हा एक महत्वाचा आणि संदर्भ मूल्य असलेला ग्रंथ आज आपल्या समोर येत आहे. डॉक्टर भागवत आणि वसेकर हे दोघेही वेगवेगळ्या क्षेत्रातील प्रतिभावान म्हणून मान्यता पावले. दोघांनी आपापल्या शाखांमध्ये अनेक विद्यार्थी घडविले. हे समान सूत्र आपल्याला त्यांच्यात बघायला मिळतं. समाजाकडूनही त्यांच्या कार्याला अतिशय भरीव अशी मान्यता मिळाली. त्यामुळेच त्यांच्यावरील ग्रंथाच्या निर्मितीत अभंग प्रकाशनला सहभागी करून घेतल्याबद्दल मी वसेकर आणि दंडारे या दोन्ही परिवाराचा अतिशय आभारी आहे. मागच्या एका कार्यक्रमातही मी काही मुद्दे या निमित्ताने मांडले होते. स्वातंत्र्य प्राप्तीनंतर आजचा मराठवाडा काही काळ 13 महिने निजामी राजवटीतच होता. त्यानंतर 1948 साली मराठवाड्याला आणि हैदराबाद संस्थानाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर या भागामध्ये वेगवेगळ्या साहित्य, कला आणि संगीत या क्षेत्रात हळूहळू काही संस्था निर्माण झाल्या.
मराठवाडा साहित्य परिषदेची स्थापना त्याच्या आधीच झालेली होती, परंतु आणि काही महाविद्यालय, मिलिंद महाविद्यालय असेल किंवा नांदेडचं पीपल्स कॉलेज असेल, हे 1950 साली सुरू झालं. पण त्या दशकामध्ये नांदेडमध्ये अण्णासाहेब गुंजकर यांनी संगीताचं शिक्षण देणारी संस्था स्थापन केली आणि 1955 साली त्र्यंबक वसेकर यांचं नांदेडमध्ये अंबाजोगाईहून आगमन झालं आणि त्यांनी अभिनव चित्रशाळा स्थापन केली. त्या शाळेबद्दल ही माहिती आताच आपण ऐकलेली आहे. लाखो विद्यार्थ्यांनी या संस्थेच्या माध्यमातून त्यांच्या परीक्षा दिल्या, त्यानंतर चित्रकलेचं शिक्षण घेतलं आणि त्या सगळ्यांना चित्र साक्षर बनविण्यात त्र्यंबक वसेकर आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी अतिशय अमूल्य योगदान दिलं. ते आपल्याला पुढच्या टप्प्यात इतर वक्त्यांकडून याबद्दल ऐकायचं आहे. मी पुन्हा एकदा या ठिकाणी आपल्या सर्वांचं स्वागत करतो आणि या ग्रंथाच्या निर्मितीत अभंग प्रकाशनला सहभागी करून घेतल्याबद्दल दंडारे आणि वसेकर या दोन्ही परिवारांचं मी ऋण व्यक्त करतो. धन्यवाद.
चित्र साक्षरता हा शब्द आपण वापरला, तो खरंच खूप महत्वाचा आहे, कारण दोन्ही अर्थाने ते साहित्यिकही होते आणि चित्राबद्दलचंही त्यांचं प्रेम होतं आणि त्यामुळे खरंच खरोखर संपूर्ण मराठवाडा नव्हे तर महाराष्ट्रभर विद्यार्थ्यांना चित्र साक्षर करण्यामध्ये कलामहर्षी त्र्यंबक वसेकर सरांचा खूप मोठा मोलाचा असा वाटा आहे. या ग्रंथ निर्मितीमध्ये अनेकांनी त्यांना सहकार्य केलेलं आहे. अनेक व्यक्तींनी दंडारे मॅडमकडे मदत केलेली आहे. त्यांनी जे जे काही